कसं पाहता?
नाही, मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मी आभार मानेन, कारण अक्षय शिंदे ह्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जे काही आरोप तिथे झाले होते, जे काही कृत्य त्यांनी केलं होतं असं त्यांच्यावर ठपका होता आणि अशा वेळेस त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पोलिसांना तिथे त्यांच्यावरती त्यांनी हमला केला होता की त्याच्यावर त्यांनी अटॅक करायचा प्रयत्न केला होता आणि स्वतःला वाचवण्याकरता त्यांनी ती तिथे त्या पोलिसांनी त्यावेळेला तिथे ती भूमिका घेतली होती. आणि अशा वेळेस आपल्या पोलिसांवरती अर्थातच अन्याय होऊ नये हा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि अशा वेळेस पोलिसांनी ही जी धडक कारवाई त्यावेळेस केली होती, तर अशा वेळेला पोलिसांचं मनोबल कधी कधी खच्चीकरण होतं. परंतु माननीय सुप्रीम कोर्टाचे मी पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी ह्या सगळ्या बाबतीमध्ये सगळ्या बाजू तपासून त्यांनी योग्य तो निर्णय दिलेला आहे.
सर, सध्या भारत पाकिस्तान तणावाची परिस्थिती बघायला मिळत आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सगळ्यांना आदेश दिलेले आहेत, राज्यांना आदेश दिलेले आहेत की इलिगली पाकिस्तानी नागरिक कुठे राहत असेल तर त्यांना ताबडतोब निघून जाण्यासंदर्भात 27 तारीख दिली होती. तर साधारणपणे महाराष्ट्रात ती कारवाई कशा पद्धतीनं सुरू आहे? कारण हे सगळी घटना व्हायच्या आधीपासूनच बांगलादेशींसंदर्भात महाराष्ट्रानं पावलं उचलायला सुरुवात केली होती.
नाही बघा, बांगलादेशांच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील महाराष्ट्र सरकारची भूमिका ही स्पष्ट केलेली होती आणि जे काही अनधिकृतरित्या बांगलादेशी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही अनेक वर्षापासूनचे राहत आहेत, काही अजूनही यायचा प्रयत्न करत आहेत किंवा रिसेंटली जे काही आलेले आहेत ते ह्या सगळ्यांना जी काही आपली स्थानिक जी मंडळी त्याला पाठीशी घालते. विशेषतः याच्यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की बांगलादेशी हे काही डायरेक्ट बांगलादेशवरनं महाराष्ट्रामध्ये येत नाही आहेत. ते तिथे पश्चिम बंगालला उतरत आहेत, तिथे ते आतमध्ये शिरून येतात, लपून येत आहेत आणि मग हळूहळू एक दोन वर्षांमध्ये महाराष्ट्रापर्यंत पोहोचतात. ह्या दरम्यान त्यांचे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे जे बनत आहेत, अशा एजंट्सवरती देखील आपण कारवाई केलेल्या आहेत. म्हणजे बांगलादेशांच्या बाबतीमध्ये जसं आपण सक्रिय आहोत किंवा आपण ऍक्टिव्ह आहोत किंवा आपण सतर्क आहोत, तशाच पद्धतीने आपण अर्थातच पाकिस्तानी जे काही नागरिक इथे विजा घेऊन आलेले आहेत, ह्याच्यामधलं ती मी एक माहिती पुन्हा एकदा देऊ इच्छितो की कोणीही मिसिंग नाही किंवा आपण कोणालाही कोणाची काय आपण शोध मोहीम वगैरे घेतलेली नाही, म्हणजे जे विजा घेऊन आले त्यांच्या बाबतीत मी म्हणतोय. आणि म्हणून बांगलादेशांची परिस्थिती ही वेगळी आहे आणि पाकिस्तानीच्या बाबतीमध्ये परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टी आपण क्लब करू नये, परंतु जशी आपण कडक कारवाई बांगलादेशाच्या बाबतीमध्ये केलेली होती, ते इलिगली आले होते म्हणून आपण ती केली होती, आजही ती कारवाई जारी आहे, चालू आहे. पाकिस्तानच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारने जे काही निर्देश दिलेले आहेत आपण त्याच्यावरती कारवाई करतोय.
साधारण पाकिस्तानी नागरिक जे अनेक वर्षांपासून या ठिकाणी इथे राहतात किंवा जे हिंदू म्हणून पाकिस्तानी जे नागरिक आहेत ते या ठिकाणी राहत आहेत, तर त्यांच्या संदर्भात काही वेगळा न्याय अपेक्षित आहे का? कारण हिंदू असलेले अनेक पाकिस्तानी जे आहेत ते मुंबई महाराष्ट्रामध्ये देखील राहतात.
नाही बघा, हा विषय काय पूर्ण देशाचा आहे, फक्त महाराष्ट्रापुरता हा विषय नाहीये. जे काही पाकिस्तान्यांच्या बाबतीमध्ये माननीय पंतप्रधान महोदयांनी, माननीय अमित शाह साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, म्हणजे आपल्या सरकार म्हणून जो निर्णय घेतलेला आहे की शॉर्ट टर्म विजावरती जे पाकिस्तानी आलेले आहेत त्यांना भारत सोडून जायचंच आहे, त्यांना कुठले एक्झम्पशन दिलेलं नाही. जे लॉंग टर्मवरती आहे त्यांना एक्झम्पशन दिलेलं आहे. ज्यांनी इंडियन सिटीजन करता अप्लाय केलेला आहे, पाकिस्तानी पासपोर्ट हा सरेंडर केलेला आहे, अशाच्यांना देखील ते एक्झम्पशन आहे. त्यामुळे मला वाटतं आदेश स्पष्ट आहेत, त्या स्पष्ट आदेशांचं पालन आम्ही करतोय.
उल्लू या संदर्भात तुम्ही मागे माध्यमाशी बोलताना विसर केलं होतं की कारवाई अपेक्षित आहे किंवा कारवाई होणार आहे.
कुठल्या संदर्भात?
उल्लू ॲपच्या किंवा एजाज खान ताब्यात घेण्यात आले का, काही माहिती आहे सद्यस्थिती काय आहे?
नाही, मला वाटतं मी परवाच त्याबद्दल माहिती दिलेली होती की सदर व्यक्तींवरती आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे आणि महिला आयोगाच्या मार्फत देखील त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाते.
सर, संजय राऊत वारंवार म्हणतायत की केवळ युट्यूब अकाउंट बंद करणं आणि इथल्याच लोकांचे युट्यूब अकाउंट बंद करणं म्हणजे काय हल्ला नाहीये आणि जे जल रोखण्यात आलेला आहे तो सुद्धा काही हल्ला नाहीये. 13 दिवस होऊन गेले, अद्याप सरकारनं कुठलंही चोख उत्तर दिलं नाही.
मला वाटतं कुठल्याही अशा बाबतीमध्ये शेवटी हा आंतरराष्ट्रीय विषय आहे आणि अशा वेळेला तडकाफडकी कधी कारवाई होत नसते आणि म्हणून मला वाटतं आणि हा विषय कदाचित संजय राऊत साहेबांच्या कल्पनेच्या आणि डोक्याच्या पलीकडे असल्यामुळे तो वायफळ चर्चा पहिल्या दिवसापासून करतायत. मी पाहतोय की हा अतिरेकी हल्ला भारतावरती झाल्यापासून त्या पहिल्या क्षणापासून संजय राऊत साहेब हे ह्या गोष्टीचं फक्त आणि फक्त राजकारण करतायत, जे दुर्दैवी आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी आता या गोष्टी थांबवाव्यात. पाकिस्तानाच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आपण सगळ्यांनी या बाबतीमध्ये एकत्र म्हणून पाकिस्तानसारख्या देशाला आता आपण संपवता कसे येईल किंवा पाकिस्तान आता पीओ, मी मागे देखील म्हटलं होतं की भविष्यामध्ये जर का पीओके हा भारताचा भाग झाला तर आपल्याला आश्चर्य वाटू नये. त्या दृष्टीने आपल्या माननीय पंतप्रधान मोदींची वाटचाल चालू आहे. त्यामुळे थोडा संयम राखावा आणि देशाची दिशाभूल करणं बंद करावं.
महाराष्ट्र हा नेहमीच संवेदनशील राहिलेला आहे आणि अतिरेकी कारवायांना बळी देखील पडलेला आहे. तर ज्या पद्धतीचा अलर्ट सध्या देशामध्ये जारी करण्यात आलेला आहे, महाराष्ट्राला मोठी सागरी किनारपट्टी देखील आहे, तर त्या दृष्टीनं काही विचार केला आहे का सुरक्षेच्या?
नाही, 26/11चा आपल्या सर्वांना हल्ला माहिती आहे की समुद्राच्या माध्यमातूनच समुद्राच्या मार्गाने त्यावेळेस अतिरेकी मुंबईमध्ये शिरले होते. त्यावेळेस आपली सागरी सुरक्षा यंत्रणा जी आहे किंवा जी काही तिथे आपल्याला यंत्रणा उभी करायसाठी जे काही निधी आजपर्यंतची आवश्यकता होती तो सगळा आपण दिलेला आहे. अनेक ठिकाणी आता आपण गृह विभागाचे तिथे पेट्रोलिंग असते, 12 नॉटिकल च्या बाहेर जी काही आंतरराष्ट्रीय जी काही बॉर्डर आहे किंवा जी काही राष्ट्रीय बॉर्डर आहे तिथे देखील देशाच्या माध्यमातून तिथे चांगल्या पद्धतीने गस्त ही घातली जात असते. मग पहिल्यापेक्षा अनेक चांगल्या सुधारणा ह्या आपण केलेल्या आहेत आणि मला वाटतं या सगळ्या महाराष्ट्राला लाभलेला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा, या 720 किलोमीटरच्या समुद्र किनाऱ्यावरती ज्या यंत्रणांची आवश्यकता आहे ती आपण पुरवलेली आहे.
सर, एक महत्वाचा प्रश्न आहे. आपण पाहिलं की रायगडला अजूनही पालकमंत्री नाहीये आणि याच ठिकाणाहून 1993 साली सुद्धा दहशतवादी कारवाया ज्या आहेत त्या सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्या अनुषंगाने पालकमंत्री या जिल्ह्याला नसणं हे धोक्याचं नाहीये का?
नाही, पालकमंत्री जरी नसले तरी सुद्धा यंत्रणा ह्या ऍक्टिव्ह असतात, त्यामुळे दोन्ही विषय हे वेगळे आहेत. परंतु मला विश्वास आहे की रायगड हा जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, आजही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि बऱ्याचशा आमचे जरी अधिकृत पालकमंत्री नसले तरी सुद्धा ते स्वतः तिथे ऍक्टिव्ह असतात, त्यामुळे अशा बाबतीमध्ये आम्हाला रायगडची काही चिंता नाही.
जहाल माओवादी प्रशांत कांबळे याला अटक करण्यात आली, उर्फ लॅपटॉप त्याचं नाव आहे.
सुरुवातीला प्रताप सरनाईक.
ऍक्टिव्ह होता गेली काही वर्ष सातत्याने, त्याला ATSने अटक केली.
नाही, मला वाटतं आपण जर का पाहिलं मागच्या 7 ते 8 वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्या 2.5 वर्षामध्ये देखील, आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत त्यांच्या कालावधीमध्ये देखील माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला तिथे पालकमंत्री होते त्यावेळेला जी काही कारवाई त्यांनी 2.5 वर्षामध्ये तिकडे केली, त्यांनी जे काही काम पालकमंत्री म्हणून केलं की माओवाद्यांना तिथे जे काही ब्रेनवॉश करून त्यांना महाराष्ट्राच्या विरोधामध्ये भडकवलं जात होतं, त्यांना देशाच्या विरोधामध्ये भडकवलं जात होतं, अशा सगळ्यांना एकत्र करून त्यांना व्यवस्थित समजावून मला वाटतं आता 90% नक्षलवाद आपण महाराष्ट्रामध्ये आपण हद्दपार केलेला आहे. आणि ह्याच्यासाठी माननीय अमित शाह साहेबांनी जे काही सहकार्य केलं, त्यांनी जे काही तिथे महाराष्ट्र सरकारला तिथे यंत्रणा पुरवल्या, त्यांनी देखील याच्यामध्ये जातीने लक्ष घातलं आणि म्हणून मला वाटतं हे होऊ शकलं. त्याचीच ही एक कारवाई आहे मी असं म्हणेन. म्हणून अशा व्यक्ती महाराष्ट्रामधून ज्यावेळेला नक्षलवाद संपवायच्या दृष्टीने आपण पावलं उचलत आहोत त्या दृष्टीने आजचं पाऊल हे महत्वाचं आहे.
माओवाद्यांकडे जे इंटेलेक्च्युअल म्हणजे बौद्धिक जे दृष्ट्या अतिशय सक्षम असलेले काही प्राध्यापक असेल किंवा विचारवंत असेल, हे छुप्या पद्धतीने ऍक्टिव्ह असल्याचं समोर येत आहे. असे अनेक स्लीपर्स जे आहेत ते ऍक्टिव्ह आहेत पुणे परिसरात.
नाही, मला वाटतं आता जर का आपण पाहिलं, मागचा जर का आलेख आपण पाहिला, मागच्या 3-4 वर्षामध्ये नक्षलवाद्यांच्याकडनं होणारे हमले देखील आता त्या भागामध्ये कमी झालेले आहेत. तर कारणच एक आहे की तिथे आपल्या गृह विभागाने केलेली कारवाई, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी तिथे दाखवलेली सतर्कता, आणि माओवादी जे गावागावात जाऊन लोकांना देशाच्या विरुद्ध भडकवत होते त्यांना सरकारने पुढाकार घेऊन आता आपल्याकडे आपल्या बाजूने वळवलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं हा आमूलाग्र बदल हा त्या नक्षलवादी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. किंबहुना मला वाटतं कदाचित देशामधली सर्वात मोठे स्टीलचे प्लांट आता त्या भागामध्ये उभे राहत आहेत, रोजगार उभा राहतोय. अशा वेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये नक्षलवाद हा जवळपास आता संपुष्टात येत आहे.
सुरुवातीला मंत्री प्रताप सरनाईक यांनी ST कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात निधीच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केले होते किंवा प्रश्न विचारले होते. आता मंत्री संजय शिरसाट तुमच्याच पक्षाचे आहेत, त्यांनी पण निधी अन्यत्र वळविल्याच्या कारणास्तव एकंदरीतच वित्त विभागावर टीका केलेली आहे.
मला वाटतं
वित्त विभागामध्ये कोणी झारीचा सूत्रधारी आहे असं वाटतंय का?
आमचे तीनही नेते एकत्र बसून या बाबतीमध्ये नक्कीच चर्चा करतील आणि मला विश्वास आहे की कुठल्याही ह्या मंत्रिमंडळामध्ये कुठल्याही मंत्री महोदयांवरती किंवा त्या विभागावरती निधीच्या बाबतीमध्ये अन्याय होणार नाही हा माझा विश्वास आहे. जी काही निधी हा वळवला गेलेला आहे किंवा तो आता त्याची डिटेल माहिती माझ्याकडे नाही कारण तो विभाग माझ्याकडे नाही, परंतु मला विश्वास आहे आमचे तीनही नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा तिघेही नेते एकत्र बसून या बाबतीमध्ये योग्य तो तोडगा काढतील.
पण अशा निर्णयांमुळे कुठेतरी महायुतीत मिठाचा खडा किंवा तणावाचं वातावरण होतंय, त्याकडे कसं पाहता?
तणाव आहे असं.
मला वाटतं ह्या शेवटी फंड मॅनेजमेंटचा हा विषय आहे. आर्थिक घडी बसवण्याकरता माननीय अजितदादांनी ते निर्णय का घेतले मला माहिती नाही, परंतु ह्या बाबतीमध्ये आमचे सर्व तिन्ही नेते एकत्र बसून योग्य तो याचा निर्णय घेतील ना. आणि कुठल्याही विभागाला निधी कमी पडू नये अशी अर्थातच मागणी आमची असणारच आहे. आणि समाजकल्याण विभाग हा समाजामधले असे घटक आहेत जे विकासात्मकदृष्ट्या मागासलेले आहेत, अशांना न्याय मिळवून देण्याकरता हा विभाग आहे. म्हणून अशा विभागामधला निधी अर्थातच कमी नको करायला, परंतु मला वाटतं एक वर्षाच्या कालावधीमध्ये हा निधी असतो आणि त्यावेळेस हा निधी कमी पडू नये अशी आमची देखील नक्कीच इच्छा आहे.
योगेश जी, हिंदी में जानना चाहेंगे. योगेश जी, हिंदी में, ये इंडिया पाकिस्तान का जो इतना हाई टेंशन चल रहा है, अपने जो वेस्टर्न पार्ट है समुद्र का, वो अपना एरिया बहुत ज्यादा है वेस्टर्न पार्ट का, उसको लेकर नेवी और कोस्ट गार्ड तो है, लेकिन 12 नॉटिकल माइल्स अपने क्षेत्र में आते हैं, तो कोस्टल सिक्योरिटी और जो है उसके लिए क्या प्रिपरेशन है, क्या वो लोग अलर्ट पे हैं?
720 किलोमीटर का महाराष्ट्र के जो समुद्री बॉर्डर है, यहाँ पर गृह विभाग के माध्यम से ड्रोन के माध्यम से वहाँ पे सर्वेलेंस रखना, वहाँ पे जो जेटीज है, वहाँ पे जो मतलब जो भी इम्पोर्टेंट वहाँ पे जो क्या बोलते हैं फैसिलिटीज खड़ी करना जो जरूरी है, तो पिछले मेरे ख्याल से 7-8 सालों से काफी अच्छी फैसिलिटी हमने वहाँ पे खड़ी की है. देवेंद्र फडणवीस जी जब मुख्यमंत्री 2014 से 19 तक थे, तभी उन्होंने भी काफी अच्छे वहाँ पे इंफ्रास्ट्रक्चर खड़ा करने के लिए निधि उपलब्ध करके दिया था. माननीय एकनाथ शिंदे साहब जब मुख्यमंत्री थे तभी उन्होंने भी काफी अच्छे अच्छे वहाँ पे फैसिलिटीज खड़ी की थी, जो भी इक्विपमेंट्स की जरूरत है, बेसिकली जो भी हाई स्पीड बोट्स की जरूरत थी, वहां पे कोस्टल गार्ड के साथ में जो भी कोऑर्डिनेशन की जरूरत थी, सेंटर के साथ में जो कोऑर्डिनेशन की जरूरत थी, वो सब चीजें की जा रही है. तो इसलिए मुझे लगता है कि 720 किलोमीटर का अपना जो समुद्र किनारा है वो बिल्कुल सेफ है.
Is there any alert issued from your side after this Pahalgam attack?
No, see, so when the attack happened, obviously all the department have gone active, but through the intelligence we are always active. It is not like only when such situations happens and we try and curb the situation. But overall, as a police department, we are working under Honorable CM Devendra Fadnavis ji, and Home Department is our intelligence, our department ATS हो या फिर IB हो, we all are very alert.
Sir, Maharashtra से अब तक कितने पाकिस्तानी नागरिकों को वापस भेजा जा चुका है? उनको 27 तारीख की डेडलाइन दी गई थी.
नहीं, ये आंकड़े सीएमओ से आपको डिक्लेयर किए जाएंगे. इस बारे में मैं कुछ नहीं बताना चाहूंगा, लेकिन देखिए, एक बात समझिए, केंद्र सरकार ने जो भी निर्देश दिए हैं उस बारे में कहीं पर भी कॉम्प्रोमाइज होगा ही नहीं. जो भी शॉर्ट टर्म वीजास पे आए तो उन सबको भारत छोड़ना पड़ेगा.
सर, संजय राउत ने कहा है, फिर एक बार सरकार पर हमला किया कि 2 हफ्ते हो गए लेकिन सरकार की तरफ से कोई ठोस कदम नहीं उठाया गया है.
देखिए, संजय राउत जी को इंटरनेशनल पॉलिसीज क्या होती है, वॉर क्या होता है, ये शायद उनको पता नहीं है. और वॉर लड़ने के अलग अलग तरीके होते हैं और उसमें स्ट्रेट वॉर करना, मतलब आर्मी लेके पाकिस्तान में घुस जाना, ऐसे कभी वॉर नहीं लड़ी जाती. तो मेरे ख्याल से स्ट्रेटेजीज तैयार होती है, उसमें जो भी पीओके है, ये पीओके भारत में आना चाहिए, इसलिए जो भी कदम उठाने जरूरी है वो कदम उठा रही है हमारी सरकार.
सर, कितने बांग्लादेशी जो है उन्हें आइडेंटिफाई किया गया है फिलहाल महाराष्ट्र में?
हाँ जी.
कितने बांग्लादेशी जिन्हें आइडेंटिफाई किया गया है महाराष्ट्र में, कहीं पकड़े जा रहे हैं?
नहीं, मेरे ख्याल से ये आंकड़ेवारी मैंने पिछले महीने दी थी, लेकिन एक समझिए, आज तक की जितनी भी कार्रवाई हुई है बांग्लादेशियों को पकड़ने के बारे में, उस पर सबसे ज्यादा कार्रवाई इस साल हुई है. मार्च तक लगभग मेरे ख्याल से सिर्फ महाराष्ट्र में ही लगभग 350 से 400 बांग्लादेशी हमने पकड़े थे. अभी वो रिसेंट का आंकड़ा मैंने लिया नहीं, लेकिन आज तक की सबसे बड़ी कार्रवाई इस साल महाराष्ट्र में बांग्लादेशी के बारे में हो रही है. Thank you.